नमस्कार, Cooking With Meera आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे संक्रांत स्पेशल मसाला दूध. मसाला दूध बनवण्यासाठी काय साहित्य घेतलं ते बघू. अर्धा लिटर दूध घेतलं, एक वाटी साखर, नऊ दहा बदाम, सुंठ, जायफळ आणि चार विलायची. मसाला दूध बनवण्यासाठी ना आपण आहे ना आता आहे ना दूध तापून घेऊ. दूध गरम होतं तोपर्यंत आहे ना आपण हे बदाम आणि हे विलायची घेतलेली सर्व आहे ना हे कुटून घेऊ. हे बघा, आपलं सर्व साहित्य ना छान असं कुटून झालं. आपल्याने ना बदाम पण आहे ना असे बारीकच कुटून घेतले. हे बघा, सर्व साहित्य छान असं कुटून मस्त आपलं आहे ना तयार झालं. हा असा मसाला आहे ना आपण घरी केला ना खूप छान असा मसाला होतो. आणि विकतचा पण आहे ना आपण थोडासा त्यात मसाला घालणार आहोत, कारण विकतच्या मसाल्यामध्ये आहे ना हे असतं केशर वगैरे सगळंच असतं, त्याच्यामुळं विकतचा मसाला पण मी घालणार आहे थोडासा. दूध आपलं आहे ना गरम झालं, आता आपण आहे ना त्याच्यावर चवीनुसार साखर घालून घेऊ. मी ना तीन चमचे साखर घालते. आपण तयार केलेला मसाला हा पण आहे ना आपण सगळा घालून घेऊ. आता हा आहे ना विकतचा मसाला आहे, हा पण मी आहे ना टाकून घेते. हा पण आहे ना एक चमचा मसाला आहे. आता हे दूध आहे ना आपल्याला आहे ना चांगलं असं हलवून घ्यायचं. संक्रांतीसाठी स्पेशल आहे ना आपण असं मसाला दूध बनवू शकतो. आणि विकतच्या मसाल्यामध्ये केशर पण असतं, आपल्याला आहे ना वेगळं केशर घालायची गरज पण नाही पडत. हे बघा, आता आहे ना ह्या दुधाला आहे ना छान अशी उकळी येऊन द्यायची. पाच ते दहा मिनटं आहे ना हे दूध आहे ना असं चांगलं असं आहे ना आटून द्यायचं. हे स्पेशल संक्रांतीसाठी ना खूप छान असं मसाला दूध आहे. हळदी कुंकासाठी आपण आहे ना असं स्पेशल आहे ना मसाला दूध बनवू शकतो. बघा किती छान आणि कलर पण आहे ना दुधाला बघा असा किती छान आलाय. आता आहे ना याला आहे मी ना पाच ते दहा मिनटं आहे ना उकळून देते. हे बघा, दहा मिनटं झाले, आपलं दूध आहे ना किती छान असं उकळून आहे ना असं मस्त घट्ट पण झालंय. आणि विकतच्या मसाल्यामध्ये केशर असतं ना त्याच्यामुळं दुधाला आहे ना असा पिवळा केशरचा कलर पण आहे ना खूप छान आला. चला आता आपलं दूध आहे ना तयार झालं. आता आपण आहे ना त्याला आहे ना ग्लासमध्ये ओतून घेऊ. हे बघा, आता आहे ना हे दूध आपल्याला आहे ना काचेच्या ग्लासमध्ये ओतून घ्यायचं. जर तुम्हाला माझ्या मसाला दुधाची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.